राज्यातील लाडक्या बहिणी या एप्रिल महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आणि त्यामुळे हा हप्ता कधी मिळणार असा सवाल या बहिणी विचारतायत. एकीकडे महिला आणि बालविकास विभागानं कामगिरीमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला असताना दुसरीकडे मात्र लाडक्या बहिणी एप्रिल महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे आता हा हप्ता कधी वितरित केला जाणार या संदर्भात सरकारकडून, या खात्याच्या मंत्र्यांकडून काय नेमकं आश्वासन, काय नेमकं स्पष्टीकरण दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लाडक्या बहिणींना अद्यापही एप्रिलच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. अक्षय्य तृतीयेला हा हप्ता मिळेल अशी त्यांना अपेक्षा होती, मात्र अक्षय्य तृतीया होऊन गेली तरी सुद्धा हप्ता खात्यामध्ये जमा झालेला नाहीये. त्यामुळे हा हप्ता, हे पैसे नेमके कधी मिळणार असा सवाल या लाडक्या बहिणी करतायत. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. अक्षय्य तृतीयेला हाती पैसे येतील असं लाडक्या बहिणींना वाटलेलं होतं, मात्र त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. कधी हा हप्ता नेमका दिला जाऊ शकतो?
खरं तर अक्षय तृतीयेला एप्रिल महिन्याचा हप्ता खात्यामध्ये जमा होईल अशी सगळ्यांनाच लाडक्या बहिणींना अपेक्षा होती. मात्र ती अपेक्षा जी आहे ती सरकारकडनं कुठेतरी पूर्ण न झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. एप्रिल महिना उलटून आता मे महिन्याला सुरुवात झालेली आहे. मात्र कधीपर्यंत एप्रिल महिन्याचा खाता पैसे एप्रिल महिन्याचे पैसे कधीपर्यंत खात्यामध्ये जमा होणार या संदर्भात कोणतीही स्पष्टता जी आहे ती देण्यात आलेली नाही सरकारकडून. सोबतच काही दिवसांपूर्वी जेव्हा अदिती तटकरे यांना या संदर्भात प्रश्न विचारला असता तेव्हा त्यांनी सांगितलेलं होतं की लवकरात लवकर एप्रिल महिन्याचे पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होतील. मात्र कोणतीही डेडलाईन किंवा कोणतीही तारीख त्यांच्याकडनं स्पष्ट झालेली नाही. जेव्हा या संदर्भात महिला व बालविकास विभागाच्या काही अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. मात्र प्रोसेस सुरू होऊन अनेक दिवस झालेले आहेत, मात्र तरी देखील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे ते पैसे जमा झालेले नाही. खरं तर आपण मागच्या हप्त्याचा जर आढावा घेतला, अंदाज जर घेतला तर तेव्हा सुद्धा अशाच प्रकारे फेब्रुवारी महिन्यात चे जे पैसे आहेत ते फेब्रुवारी महिन्याचे पैसे हे मार्च महिन्यामध्ये आलेले होते आणि मार्च महिन्याचे पैसे हे लाडक्या बहिणींना देण्यात आलेले नव्हते आणि त्यावरून विरोधकांनी मोठ्या प्रमाणात टीका केलेली होती. तेव्हा देखील एप्रिल आणि मार्च महिना, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे जे आहेत ते टप्प्याटप्प्याने सरकारने दिलेले होते लाडक्या बहिणींना. आता सुद्धा तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. एप्रिल महिन्याचे पैसे हे लाडक्या बहिणींना मिळालेले नाही, तर दुसरीकडे मे महिन्याला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे भार जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढतोय. त्याच महिन्याचे पैसे त्याच महिन्यात मिळत नसल्यामुळे सरकारवरती सुद्धा बोजा जो आहे तो वाढत चाललेला आहे. एकीकडे मोठ्या प्रमाणात विरोधकांकडनं टीका होत असताना दुसरीकडे आपण जर बघितलं तर कालच 100 दिवसांचा जो कामगिरीचा जो एक आकडेवारी आली त्याच्यामध्ये महिला व बालविकास विभागाने पहिला क्रमांक जो आहे तो पटकवलेला आहे. काल दिवसभर याच खात्याची चर्चा जी आहे ती आपल्याला राजकीय वर्तुळामध्ये रंगताना पाहायला मिळाली होती, कारण सरकार आल्यानंतर, नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर या विभागाने मोठ्या प्रमाणात चांगलं काम केलेलं आहे. मात्र दुसरीकडे जी महत्वाकांक्षी योजना आहे त्या योजनेसाठी अनेक गोरगरीब महिला या योजनेचा फायदा घेतात, ते लाभार्थी आहेत. मात्र सण तोंडावरती असताना अक्षय तृतीयेला कुठेतरी सगळ्यांना वाटत होतं की पैसे येतील, मात्र कुठेतरी आता सरकारने देखील उशीर केल्याचं पाहायला मिळत आहे. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी त्यामुळे आता लाडक्या बहिणीची ही प्रतीक्षा कधी संपणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.